नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. सुप्रभात, आपला दिवस शुभ जावो. तर आज आपण एक नवीन विषय घेऊन येतोय. बऱ्याच वेळा काय होतं की एक वादी जो असतो, जो दावा दाखल करतो, तो माननीय न्यायालयामध्ये दावा दाखल करतो. ज्यांच्या विरुद्ध दावा दाखल करतो त्यांना प्रतिवादी असे म्हणतात. तर वेगवेगळ्या प्रकारचे दावे दाखल होतात. उदाहरणार्थ वाटपासाठी असतात, रक्कम वसुलीसाठी असतात, वेगवेगळे करार असतात, जसं की साठेखताचा करार असतो, त्याच्यावरून खरेदी खत होऊन मिळावं, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत ते दावे दाखल केले जातात. त्या दाव्यामध्ये विरुद्ध पार्टीला म्हणजे प्रतिवादीला नोटीस काढली जाते आणि ती नोटीस काढल्यानंतर प्रतिवादी हजर होतात, प्रतिवादी त्यांचे म्हणणे देतात, दोन्ही पक्ष आपापले पुरावे सादर करतात, जाबजबाब देतात आणि अंतिम युक्तिवाद झाल्यानंतर माननीय न्यायालय हे वादीचा दावा मंजूर करतात. प्रतिवादींनी वाटप करून द्यावे, प्रतिवादींनी रक्कम द्यावी, प्रतिवादींनी कराराची पूर्तता करून द्यावी किंवा प्रतिवादींनी साठेखतावरून खरेदीखत करून द्यावं, हे व अशा वेगवेगळ्या प्रकारचे आदेश जे आहे ते माननीय न्यायालय करतात. जे आदेश अंमलबजावणी योग्य असतात, म्हणजे एक्झिक्युटिंग डिक्री असं आपण ज्याला म्हणतो, अंमलबजावणी करण्यासारखे हुकुमनामे. तर जेव्हा असे आदेश होतात तर तो आदेश झाल्यानंतर त्या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी माननीय न्यायालयामध्ये त्या हुकुमनाम्याची सहीशिक्क्याची नक्कल काढून जे वादी असतात, ज्यांच्या बाजूने निकाल झाला, ते हुकमाच्या अंमलबजावणीसाठी अंमलबजावणी अर्ज दाखल करतात. आणि अंमलबजावणी अर्ज, ज्याला एक्झिक्युशन पिटिशन असं म्हटलं जातं, तर तो अंमलबजावणी अर्ज दाखल करून जो आदेश आहे त्याची अंमलबजावणी करून लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न हा त्या वादीचा असतो. आणि या उलट प्रतिवादी त्यांच्या विरुद्ध निकाल झाल्यामुळं त्या निकालाची सहीशिक्क्याची नक्कल काढतात आणि वरिष्ठ न्यायालयामध्ये जे आहे ते अपील दाखल करतात की आम्हाला हा न्यायनिर्णय मान्य नाही, तो न्यायनिर्णय रद्द करावा, अशा आशयाचं जे अपील आहे ते प्रतिवादी दाखल करतात. अशीच ज्या गोष्टी आहेत त्या महसूल न्यायालयामध्ये सुद्धा होतात. उदाहरणार्थ नोंदीचे वाद असतील किंवा वेगवेगळे वाटपाचे वाद असतील की ज्याची अंमलबजावणी होती. जर आपण उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीने एखादं खरेदी खत केलं आणि त्या खरेदी खताला जी नोंद होते सातबाराच्या उतार्यावर, त्याला कोणीतरी हरकत दिली, आमचे हिस्से आहेत, आमचा संबंध आहे, त्याची सुनावणी सर्कल अधिकारी यांच्यासमोर होते. सर्कल अधिकारी जे आहेत ते त्यावर न्यायनिर्णय देतात दोन्ही पक्षाचं म्हणणं घेऊन आणि अपिलाच्या कालावधीनंतर त्या निकालाची अंमलबजावणी करावी असा आदेश करतात. तो आदेश ज्यांना मान्य नाही ते वरिष्ठ कोर्टामध्ये त्या निकालाची सहीशिक्क्याची नक्कल काढून जे आहे ते अपील दाखल करतात. ज्यांच्या बाजूने न्यायनिर्णय झालेला आहे ते नोंद लावण्यासाठी प्रयत्न करत असतात. अशा सिच्युएशनमध्ये जेव्हा अंमलबजावणी, उदाहरणार्थ नोंद लावण्यासाठी ज्याच्या बाजूने निकाल झालेला आहे ती व्यक्ती गडबड करत असेल किंवा दिवाणी न्यायालयामध्ये वादी ज्यांच्या बाजूने निकाल झालेला आहे त्यांनी एक्झिक्युशन पिटिशन म्हणजे अंमलबजावणीचा जो अर्ज आहे तो दाखल केल्यानंतर त्याची अंमलबजावणी करावी म्हणून ते गडबड करत असतात. त्यावेळी प्रतिवादी जे असतात, ज्यांच्या विरुद्ध निकाल झालेला आहे, ते माननीय न्यायालयामध्ये त्या अंमलबजावणीच्या अर्जामध्ये काय करतात की एक अर्ज देतात की आम्ही वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल केलेलं आहे, त्यामुळे या हुकमाची अंमलबजावणी करू नये, का तर आम्ही वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल केलेलं आहे. तर या अनुषंगानं एक महत्त्वाची बाब अशी आहे की एखादा न्यायनिर्णय आपल्या विरोधात गेल्यानंतर त्या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध फक्त अपील दाखल करून उपयोग नसतो, तर त्या अपिलामध्ये आपण खालील कोर्टाने जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी स्थगिती घेणे वरिष्ठ न्यायालयाकडून हे महत्त्वाचे असते. जोपर्यंत आपण वरिष्ठ न्यायालयामधून अपील दाखल करून त्या अपिलामध्ये स्थगिती अर्ज दाखल करून खालील कोर्टाच्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणी स्थगिती द्यावी म्हणजे स्टे द्यावा असा अर्ज करत नाही, त्यावर माननीय वरिष्ठ न्यायालय खालील कोर्टाच्या आदेशाच्या अंमलबजावणी स्थगिती देत नाही तोपर्यंत खालील कोर्टाचं अंमलबजावणीचं काम हे थांबत नाही. त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी ही कंटिन्यू चालू राहते आणि आपण जर स्टे नाही घेतला तर त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी होऊन सुद्धा जाते. म्हणजे जर वाटप असेल तर वाटप होऊन जातं, रकमेची मागणी असेल तर त्यामध्ये मिळकत जप्त होऊ शकते, जेलमध्ये जावं लागू शकतं. साठेखतावरून खरेदी खताचा दावा असेल आणि विरोध पार्टी खरेदी खत करून देत नसेल तर माननीय कोर्ट कमिशनर यांच्यामार्फत त्या मिळकतीचे खरेदी खतसुद्धा करून दिलं जातं. हीच बाब महसूल न्यायालयाच्या बाबतीत सुद्धा आहे. जर मुदतीमध्ये आपण वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करून त्यामध्ये जर स्थगिती आदेश नाही घेतला तर खालील कोर्ट हे मुदत संपल्यानंतर तलाठी आणि सर्कल अधिकारी जे आहेत ते नोंद सातबाराच्या उतार्यावर लावून टाकतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जर केवळ अपील दाखल करणं हे पुरेसं नाही, तर त्या अपिलामध्ये आपण स्थगिती अर्ज दाखल करून स्टे घेणं, ज्याला आपण स्टे म्हणतो, ते घेणं आवश्यक आहे. आणि दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 41 रूल 5 या ऑर्डरखाली माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा एक महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला आहे. मध्य प्रदेश राज्य विरुद्ध भूपेंद्र यादव 2023 सुप्रीम कोर्ट ही केस आहे. याच्यामध्ये सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने असंच म्हटलेलं आहे की दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 41 रूल 5 खाली फक्त अपील दाखल करणं हे पुरेसं नाही, तर ते अपील दाखल करून त्यामध्ये खालील कोर्टाच्या निकालाच्या अंमलबजावणी स्थगिती घेतली तरच खालच्या अंमलबजावणीचं काम थांबू शकतं, अन्यथा खालील कोर्ट अंमलबजावणीचं काम पूर्ण करू शकतं, असा निष्कर्ष यामध्ये काढण्यात आलेला आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये. आणि हीच बाब जी आहे ही फौजदारी प्रकरणांमध्ये सुद्धा आहे. केवळ अपील दाखल करणं हे पुरेसं नसतं. जेव्हा एखाद्या आरोपीला शिक्षा होते तर त्यावेळी त्या शिक्षेला स्थगिती घेणं, खालच्या कोर्टाच्या निकालाच्या अंमलबजावणी स्थगिती घेणं, दिवाणी बाब असो, फौजदारी असो किंवा महसूल असो, तर स्थगिती घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे नोटिफिकेशनचे बटन दाबा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन रेग्युलर येत राहतील. आणि आपल्या कोर्ट कचेरीचे फेसबुकसुद्धा पेज आहेत कोर्ट कचेरी नावाचं. RJ Kailas नावाचं प्रोफाईल आहे, ॲडव्होकेट कैलास नाईक हे प्रोफाईल आहे, ॲडव्होकेट विशाल गावडे यांचं प्रोफाईल आहे. आणि एवढंच नाही तर आपलं इंस्टाग्रामवर सुद्धा कोर्ट कचेरी ऑफिशियल हे इंस्टाग्राम पेज आहे, त्याला आपण जर फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. खूप खूप धन्यवाद.